नमस्कार सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आज जगदंबेचं आगमन झालेलं आहे आणि एक वेगळा उत्साह तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या मनामध्ये संचारतो आहे आणि आपण देवीला हीच प्रार्थना करतो की देवी माता असाच कृपा आशीर्वाद सदैव राहू दे, आमच्या मनामध्ये असं चैतन्य निर्माण कर, आम्हाला शक्ती प्रदान कर. जे आपल्या शरीरामध्ये शक्तितत्व आहे त्या शक्तितत्वाची देवता साक्षात जगदंबा आहे, आपली कुलदेवी आहे, तर तिला प्रार्थना की आम्हाला शक्ती प्रदान कर म्हणून. या एक शक्तीचं रूप जे आहे ते म्हणजे महालक्ष्मी माता. आपल्या प्रत्येकाला असं वाटतं की लक्ष्मी स्थिर राहावी आपल्याकडे, यासाठी आपण जे काही श्रीसूक्त साधना करतो आहोतच, पण त्याचबरोबर आपण जर समजा नवरात्रीमध्ये आणि पुढे केव्हाही हा एक मंत्र जो आहे तो तेहतीस वेळा म्हणालो तर याच्या माध्यमातून आपल्याला पैसा येणार आहे, लक्ष्मी येणार आहे आणि लक्ष्मी स्थिर देखील राहणार आहे. तर दररोज करायचं आहे असं, हातामध्ये अक्षता घ्या, हळद कुंकू घ्या, हात असा ठेवा तुम्ही, ओके, किंवा मग तुम्ही हात देखील जोडू शकता आणि हा मंत्र म्हणायचा आहे, ओम ह्रीम श्रीम लक्ष्मीभ्यो नमः, ओम ह्रीम श्रीम लक्ष्मीभ्यो नमः, ओम ह्रीम श्रीम लक्ष्मीभ्यो नमः. हा तेहतीस वेळा मंत्र म्हणायचा. देवीला प्रार्थना करायची आणि सांगायचं आहे की माझ्या घरामध्ये, माझ्या हृदयामध्ये तू स्थिर हो आणि मला मार्ग दिसू दे, मला व्यवस्थित संपत्ती जी आहे ती वाढू दे, मला पैसे येऊ दे आणि त्याचबरोबर माझं नेहमी रक्षण कर, कल्याण कर, चांगला आरोग्य मला प्राप्त कर, सगळ्या कुटुंबांना सुखी ठेव, अशी प्रार्थना करायची आहे. आणि ते अक्षता जे आहे ते देवीवरती व्हायचे आहे. तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरती व्हायचे आहेत, नसेल तरी हरकत नाही. अन्नपूर्णा महालक्ष्मी याच्यावरती आपल्याला समर्पित करायचं आहे आणि या माध्यमातून देवीला प्रसन्न करून घ्यायचं आहे. अतिशय प्रभावी हा मंत्र आहे. याच्या माध्यमातून आपल्या अनेक समस्या दूर होतात, त्याचबरोबर लक्ष्मी स्थिर होते आणि आपल्याला मार्ग दिसतात. बघा, आपण ही जेव्हा गोष्ट नित्यनेमाने करतो त्यावेळेला देव आपल्याला पैसा आणून देत नाही, तर पैशापर्यंत जाण्याचे किंवा पैसे येण्याचे आपल्याला मार्ग तो दाखवत असतो किंवा मार्ग दिसत असतात आणि ते मार्ग आपल्याला मिळाले आणि आपण त्याच्या माध्यमातून काम केलं तर आपण देखील बऱ्यापैकी पैसा कमवू शकतो आणि आपण देखील श्रीमंत होऊ शकतो. कारण की या जगामध्ये भरपूर पैसा आहे आणि तो पैसा प्रत्येकाने कमवावा, सफिशियंट कमवावा, आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण कराव्यात. यासाठीच आपल्या धर्मामध्ये आपण महालक्ष्मी मातेचं पूजन करतो, कारण की लक्ष्मी आपल्याला सिद्धी प्राप्त करते आणि त्याचबरोबर संपत्ती प्राप्त करत असते. जी काही आपण नऊ दिवस श्रीसुक्ताची उपासना करणार आहोत तर त्यासाठी सर्वांना शुभेच्छा. अगदी मनापासून करा. रात्री पावणे बारा वाजता जे लोक करणार त्यांनी कमेंट करून सांगा की आम्ही करणार आहोत म्हणून. बघा, आपल्या सर्वांची एक वेगळी ऊर्जा निर्माण होईल आणि आपल्याला जाणवेल की आपण फॅमिलीमध्ये जे आहोत सगळे, यूट्यूबच्या ह्या फॅमिलीमधले आपण, तर आपल्या आपल्या घरी बसून आपण जरी साधना करतो आहे तरी सगळ्यांची एनर्जी जी आहे ती एकाग्र होते आहे, एकचित्त होते आहे, संघटित होते आहे आणि याच्या माध्यमातून आपल्या सर्वांचं भलं होणार आहे.
देव आपल्याला चांगला आशीर्वाद देणार आहे, देवी आपल्यावर नेहमी कृपादृष्टी ठेवणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे यापुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आणि आपण श्रीसूक्त साधनेसाठी जो प्रतिसाद दिला त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. बोला अंबे माते की जय. सर्वांनी आनंदाने स्वागत करूया या अंबे मातेचं. धन्यवाद.